नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपण स्पष्टीकरण करूया. आला पेन्शनचा नवा फॉर्म्युला, किती वाढून मिळेल पेन्शन, जाणून घ्या सविस्तर माहिती. आले नवीन अपडेट समोर. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, पेन्शन धारकासाठी आला नवीन फॉर्म्युला, किती वाढेल पेन्शन, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, पेन्शन संदर्भात आले मोठे अपडेट. चला तर जाणून घेऊया सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. मित्रांनो, भारत सरकारने कर्मचारी पेन्शन योजना सुरू करून संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आर्थिक स्थैर्य प्रदान करण्यासाठी महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच ई पी एफ ओ द्वारे ही योजना व्यव-, व्यवस्थापित केली जाते. यामध्ये कर्मचाऱ्यांना एक निश्चित कालावधीपर्यंत काम केल्यानंतर मासिक मासिक पेन्शन मिळण्याची लाभ मिळतो. विशेषतः दहा वर्षे सेवा पूर्ण केल्यानंतर कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत किती पेन्शन मिळू शकते याबाबत अनेक कर्मचाऱ्यांना उत्सुकता असते आणि म्हणून आपण पेन्शन गणनेचे सूत्र आणि उदाहरण पाहूया. पेन्शन गणना करण्यासाठी विशिष्ट सूत्र वापरले जाते. मासिक पेन्शनची गणना करण्यासाठी सरासरी मासिक पगार आणि कर्मचाऱ्यांनी केलेली एकूण सेवा ही महत्त्वाची भूमिका बजावत असते. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याला पेन्शनसाठी ग्राह्य धरलेला जाणारा पगार हा पंधरा हजार रुपये असेल तर त्याने तीस वर्षे सेवा केली असेल तर त्याला मासिक पेन्शन किती गणना होईल हे पुढील प्रमाणे पाहूया. यासाठी मासिक पेन्शन काढण्याचं सूत्र आहे, मासिक पेन्शन बरोबर कर्मचाऱ्याचा पगार गुणिला एकूण सेवा भागिला सत्तर. मासिक पेन्शन बरोबर पंधरा हजार रुपये गुणिला तीस वर्ष भागिला सत्तर बरोबर सहा हजार चारशे अठ्ठावीस रुपये सत्तावन्न पैसे. ही पेन्शन पूर्णांकामध्ये करून सहा हजार चारशे तीस रुपये. जर एखाद्या कर्मचाऱ्याने फक्त दहा वर्षे सेवा केली असेल तर याच सूत्राचा वापर करून त्याची पेन्शनची गणना केली जाते आणि याच सूत्राने काढली जाते. लवकर पेन्शन घेण्याचा पर्याय. पन्नास वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यास लवकर पेन्शन घेण्याचा पर्याय उपलब्ध आहे. मात्र यासाठी दरवर्षी चार टक्के संबंधित कर्मचाऱ्यांची कपात केली जाते. जर कोणाला पंचावन्न व्या वयाच्या वेळेस पेन्शन घ्यायची असेल किंवा पंचावन्न वर्षामध्ये पेन्शन घ्यायची असेल तर त्याला तीन वर्षासाठी एकूण बारा टक्के कपात केली जाईल. उदाहरणार्थ जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पेन्शन हे सहा हजार चारशे अठ्ठावीस रुपये सत्तावन्न पैसे असेल आणि त्याने वयाच्या पंचावन्नव्या वर्षी पेन्शन घ्यायचे ठरवले तर त्याच्या पेन्शनमध्ये बारा टक्के कपात होऊन अंतिम पेन्शन हे संबंधित कर्मचाऱ्याला पाच हजार सहाशे सत्तावन्न रुपये चौदा पैसे अशा प्रकारचे पेन्शन असेल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्यासाठी व्हायरल केला आहे. मित्रांनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.